हॅलो एव्हरीवन, मी मोनाली. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलं असेल की ही एक हेडलाईन तुम्हाला दिसेल, नौदलाच्या गणवेशावर छत्रपतींच्या आरमाराचे प्रतिबिंब. तर याच्यावरून तुम्हाला फर्स्ट वर्डवर समजलं असेल की नौदल म्हणजे आपली indian navy. तर इंडियन नेव्हीची स्थापना तुम्हाला माहिती आहे, इंडियन नेव्हीची स्थापना जी आहे ते एकोणीसशे चौतीस मध्ये झाली. त्यावेळेस भारतामध्ये सत्ता जी होती ती ब्रिटिशांची होती. ठीक आहे, तर ब्रिटिश सत्ता असताना ज्यावेळेस त्यांचे रूल्स रेग्युलेशन्स होते, त्याच्यामध्ये त्यांचे युनिफॉर्म्स होते, त्यांच्या जे काही पदं दिली होती त्या पदांना त्यांनी काही नावं दिली होती. तर बघा <clears throat> याचं या न्यूजचं इम्पॉर्टन्स काय, तर याच्यावरती तुम्हाला जीके मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर याचा बेस बघा काय, तर जे काही चार डिसेंबरला चार डिसेंबरला जे काही आपला नौदल दिन असतो तो कुठे सिंधुदुर्गामधील कुठे झालेला, तर तारकर्ली या ठिकाणी जो काही नौदल दिन सेलिब्रेट झाला होता त्या ठिकाणी पंतप्रधान मोदींनी काही घोषणा केल्या होत्या. तर आपण आधी घोषणा बघूयात त्यांच्या, आणि त्याच्यानंतर जे काही मानचिन्ह सांगितले बघा, मानचिन्हांमधील नवे बदल अधिकारी एक जानेवारीपासून स्वीकारणार आहेत. तर ते कोणते मानचिन्ह आहेत जे काही तुम्हाला त्या बॅचेसमध्ये बॅजेसमध्ये, ठीक आहे, बॅच नवे तर बॅजेसमध्ये ते तुम्हाला दिसणार आहेत. बॅच आणि बॅजेस मधला फरक काय आहे, तर स्टुडंट्सचा जो काही ग्रुप आहे त्याला आपण बॅच म्हणतो, आणि बॅजेस जे आहेत ते म्हणजे आपल्याला तुम्हाला दिसतील जे काही इंडियन इंडियनच्या ज्या काही आपल्या नेव्ही असतील किंवा आर्मी आर्मी असेल किंवा बाकीचे काही पदं असतील, ठीक आहे, त्यांच्या शोल्डरवरती असेल किंवा चेस्टवर असेल किंवा तुम्हाला कॅपवरती ते बॅजेस दिसतील. ठीक आहे, त्यांना बॅजेस म्हणतात. बॅच इथं आपण म्हणता बोललो तर आपण ते चुकीचं ठरेल. ठीक आहे, तर आता बघूयात पंतप्रधान जे काही त्यांनी घोषणा केल्या होत्या त्या सविस्तर मी तुम्हाला सांगते. नौदलाची बघा रँक भारतीय परंपरेनुसार असायला हव्यात असं त्यांचं म्हणणं. त्यांनी काय घोषणा केली, लवकरच नौदल अधिकाऱ्यांच्या पदांना भारतीय परंपरेनुसार नावे देण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. त्या सेम ते चार डिसेंबरला नौदल दिनी त्यांनी या काही घोषणा केल्यात. पुढे बघा काय सांगितलंय, ब्रिटिश काळातील रँक्स बदलण्यात येतील. ठीक आहे, म्हणजे ब्रिटिश काळामध्ये ज्या काही रँक्स होत्या त्या बदलण्यात येतील सांगितले, त्या जागी भारतीय नावे दिली जातील. आम्ही छत्रपती शिवरायांपासून प्रेरित आहोत, आम्ही गुलामी सहन करणार नाही असं त्यांनी सांगितलं. गुलामीच्या प्रथा जिवंत ठेवणारी प्रतीके आपल्याला संपुष्टात आणावी लागतील असं त्यांनी म्हटले. आता इथे बघूयात आपण क्लिअरली. बघा, भारतीय नौदल अधिकाऱ्यांच्या ॲपोलेट्स, अर्थात ॲपोलेट्स म्हणजे काय, जो काही युनिफॉर्म आहे त्यांचा गणवेश आहे त्याच्यावरती जे काही मानचिन्हांमध्ये अखेर त्यांनी सांगितलं की बदल करण्यात येतील. ठीक आहे, म्हणजे का करायचे तर बघा त्यांचा ओपिनियन काय, गुलामीची मानसिकता मागे सोडत भारताच्या जाज्वल इतिहासाचे प्रतिबिंब या ॲपले ॲपोलेट्स मध्ये उमटल्याचे पाहावयास मिळत आहे. ठीक आहे, मग या बदलांमागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारांकडून त्यांनी प्रेरणा घेण्याचं ठरवलंय. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये बघा कोणते इथं बाकी ठीक आहे. आता मेन ज्या कोणत्या जे काही पदं आहेत ती कोणती पदं आहेत बघा, त्याचे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून त्यांच्या युनिफॉर्मवरचे जे काही मानचिन्ह आहेत त्याच्यामध्ये बदल करायचं ठरवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा पोस्ट पहिली जी आहे ती हायेस्ट रँक असते ॲडमिरल, त्याच्यानंतर व्हाईस ॲडमिरल असते, सर्जन व्हाईस ॲडमिरल असते, नंतर रिअर ॲडमिरल, त्याच्यानंतर सर्जन रिअर ॲडमिरल. या काही बघा ॲडमिरल श्रेणीतील अधिकाऱ्यांच्या ॲपोलेट्समध्ये अनेक बदल पाहावयास मिळत आहेत. आता बदल कोणते ते करणार आहेत तर इथे तुम्हाला काही सिम्बॉल्स किंवा आपण म्हणूयात काही चिन्ह दिसतात. या चिन्हांमध्ये बघा हा चिन्ह कोणता आहे तर गोल्ड नेव्ही बटन याला म्हणतात. जे गोल्डन कलर मध्ये तुम्हाला दिसतंय ते आहे गोल्ड नेव्ही बटन. हे गुलामीच्या मानसिकतेतून बाहेर पडण्याची आमची इच्छाशक्ती दर्शवते, त्याच्यासाठी आहे. तुम्हाला इथे ते बॅजेस दिसतील. या बॅजेस मध्ये बघा हा जो जे काही सेंटरला जो तुम्हाला इथे दिसतोय तो आहे ॲडमिरलचा बॅच आहे. त्याच्यानंतर इकडे जे आहेत ते व्हाईस ॲडमिरलचे बॅचेस आहेत आणि इकडे जे आहेत ते रिअर ॲडमिरलचे बॅचेस आहेत. ठीक आहे, रिअर ॲडमिरलचे हे इकडे दोन स्टारवाले बॅचेस आहेत, इकडे तीन स्टारवाले आहेत ते व्हाईस ॲडमिरलचे आहेत आणि सेंटरला चार स्टार्स जे आहेत, फोर स्टार्स आहेत, त्याच्यामध्ये तो जो बॅच आहे तो प्रॉपर ॲडमिरलचा बॅच आहे. ठीक आहे, आता इथे सेकंड वाला जे मानचिन्ह तुम्हाला दिसतंय त्याच्यामध्ये बघा काय सांगितलंय. आता त्यांनी क्लिअरली सांगितलं काय की नौदलाच्या गणवेशावर छत्रपतींच्या आरमाराचे प्रतिबिंब. मग छत्रपतींचा आरमार म्हणजे काय बघा, हा हे जे चतुर्सिंह तुम्हाला दिसतात हे अशोक स्तंभातून घेतलेत, सर्वांना माहिती आहे. हे आपला राष्ट्रचिन्ह सुद्धा आहे, हे आपल्याला कुठून घेतलंय तर अशोक स्तंभामधून घेतलंय. आता बाकी बघा, आधी तर हे अशोक स्तंभ तर होत, ठीक आहे, हे चतुर्सिंह तर आधी होते, पण याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तुम्ही तर त्याच्या बाजूला असा शेप होता. ठीक आहे, अशा पद्धतीचा शेप होता, I think असा होता, असा काहीतरी तो शेप होता बाजूने आणि त्याच्यानंतर हा आतमध्ये चतुर्सिंह होते. ठीक आहे, आणि आता जर तुम्हाला दिसेल तर इथं ऑक्टागॉन किंवा आपण म्हणूयात अष्टकोनवाला तुम्हाला काहीतरी पार्ट दिसतोय किंवा हा शेप दिसतोय, तर त्याचा अर्थ काय तर या चार ज्या आठ ज्या आहेत त्या बाजू आहेत. ओके, बघा इथं मी रीड करून दाखवते. त्याखाली बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा आकार प्रतिबिंबित आहे. या राजमुद्रेच्या आठ बाजू नौदलाची आठही दिशांवर नजर आहे असं सूचित करतं. म्हणजे आपल्या ज्या काही आठ बाजू आहेत, ठीक आहे, तुम्हाला असं माहिती आहे चार बाजू ज्या मेन दिशा आहेत आणि त्या उपदिशा आहेत त्या पूर्ण आठ बाजूवरती आपली पूर्ण नजर आहे असं याचा अर्थ होतो. या काही ऑक्टागॉन हा शेप आहे याच्यानुसार. ठीक आहे, त्यानंतर पुढे ही स्वॉर्ड आहे, तलवार. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्याचा अर्थ काय आहे बघा, तो कशासाठी आहे तर अष्टकोनाच्या खाली तलवार दिली आहे, त्यातून युद्ध लढवण्याची आपली क्षमता अधोरेखित होते, म्हणजे आपण कॅपेबल आहोत युद्ध करण्यासाठी एनी टाइम कधीही. ठीक आहे, आणि प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यास आम्ही सज्ज आहोत.
एनी टाइम कधीही जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही युद्ध करण्यासाठी सक्षम आहोत, ह्या स्वॉर्डचा त्या मिनिंग होतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे काय आहे तर हा जो शेप तुम्हाला दिसतो इथे काहीतरी सिम्बॉल किंवा आपण म्हणूयात हे चिन्ह जे आहे ते काय आहे तर टेलिस्कोप आहे. हा टेलिस्कोप याचा मिनिंग काय दिलाय तर यातून नौदलाची दूरदृष्टी दिसते. दूरदृष्टी म्हणजे बघा काय, जगात होत असलेल्या बदलांकडे दीर्घकाळ लक्ष ठेवण्याची क्षमता यातून अधोरेखित होते. म्हणजे जे काही बाजू आजूबाजूचे देश आहेत त्यांच्यामध्ये काय चालू घडामोडी किंवा काय असेल, कोणत्या घटना किंवा काय चालू आहे हे या टेलिस्कोपद्वारे आपली नजर आहे आहे असं त्यांना तिथे म्हणायचंय किंवा दर्शवायचंय. त्यासाठी हे टेलिस्कोप, स्वाड आणि हा अष्टकोन मध्ये बघा चतुर्सिंह आहे आणि हा आहे गोल्डन नेव्ही बटन. तर हे जे काही मेन आहे तर याला त्यांनी प्रेरणास्थान काय आहे, त्यांचं प्रेरणा कशातून घेतली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराकडून त्यांनी घेतलेली आहे. तर खूप इम्पॉर्टंट आहे, जीके मध्ये याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर बघा हे सेम तीच न्यूज आहे, नौदलाच्या बॅजवरील शिवकालीन राजमुद्रेचे अनावरण. हे बॅजेस आहेत, लक्षात ठेवा कोणते कोणते मी तुम्हाला नावं सांगितलेत तेच आहे. बघा गोल्डन नेव्ही बटन आहे, ऑक्टागॉन शेप आहे जो की तुम्हाला सांगितला शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेतून तो घेतलेला आहे. राजमुद्रा सर्वांना माहिती आहे. ही स्वॉर्ड आहे ती पण त्या काळात वापरली जात होती नक्कीच. टेलिस्कोप आहे, ठीक आहे, ह्या गोष्टी ज्या आहेत ही चिन्ह जी आहेत ती वापरलेली होती. ठीक आहे, तर अजून याच्यामध्ये सांगण्यासारखं काही नाहीये. चार डिसेंबरला त्याची घोषणा केली होती कोणी, पंतप्रधान मोदींनी याची घोषणा केली होती आणि याचा स्वीकार जो आहे तो एक जानेवारी पासून म्हणजे नवीन वर्षावरती एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून याचा स्वीकार केला जाणार आहे. पर्टिक्युलर जे काही पदे सांगितली तुम्हाला त्या पदांच्या युनिफॉर्मवरती तुम्हाला हे बॅजेस किंवा आपण म्हणूया या बॅचेसमध्ये बदल झालेत ते तुम्हाला तिथे दिसणार आहेत. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, thank you.